आगामी kalyan डोंबिवली निवडणुकीत काँग्रेसची भूमिका ठाम आणि स्ट्राँग असणार असल्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांनी स्पष्ट केले आहे. शहरातील बदलत्या राजकीय घडामोडींमध्ये काँग्रेसने स्वतःची तयारी पूर्ण केली असून पक्ष निवडणूक संपूर्ण ताकदीने लढणार आहे, असा संदेश त्यांनी दिला. महाविकास आघाडीबाबत बोलताना पातकर म्हणाले की, महाविकास आघाडी झाली तर आम्हाला आनंदच आहे. जर आघाडी झाली नाही तरी काँग्रेस मागे हटणार नाही. केडीएमसी निवडणुकीत काँग्रेस स्वतंत्रपणे मजबूत लढाई देण्यास तयार आहे. तसेच त्यांनी स्पष्ट केले की महाविकास आघाडीसाठी काँग्रेसचे हात पुढे असणार. शहरातील विकास, पारदर्शकता आणि जनहितांच्या मुद्द्यांसाठी आम्ही एकत्र येण्यास सकारात्मक आहोत, असेही त्यांनी स्पष्ट केले. राजकीय वातावरणात सुरू झालेल्या हालचालींना वेग आला असता काँग्रेस या भूमिकेमुळे केडीएमसी निवडणूक अधिक रंगतदार होणार असल्याचे चित्र दिसत आहे.
स्ट्रॉंग भूमिका काँग्रेसची असणार.
महाविकास आघाडी होईल की काँग्रेस स्वबळावर लढेल?
महाविकास आघाडी झाली तर आम्हाला आनंदच आहे. आम्ही महाविकास आघाडीसाठी आमचे हात पुढेच आहेत. परंतु जरी महाविकास आघाडी जरी नाही झाली तरी काँग्रेसचे आज इच्छुक उमेदवार जिथे फोन करून जवळजवळ कमीत कमी शंभर लोक आज इथेशी आता एक अर्धा तासानंतर शंभर उमेदवार इथे काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी भरण्यासाठी इथे फॉर्म वगैरे सगळे आणून माझ्याकडे सगळी तयारी झालेली आहे. जे असेल शेवटी मला संघटना पक्ष महत्त्वाचा आहे, पक्षाच्या हिशोबाने आम्ही लढणार. आघाडीचा धर्म असेल, आघाडी आम्ही करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आणि जर योगायोगाने काही कुठल्या गोष्टी नाही झाल्या तरी काँग्रेस स्वबळावर लढण्याच्या पूर्ण ताकदीने तयार आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.